नमस्कार, आज आपण मानसशास्त्राची व्याख्या पाहणार आहोत. तर वेगवेगळ्या विचारवंतांनी, वेगवेगळ्या अभ्यासकांनी मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या व्याख्या सांगितलेल्या आहेत. त्यातील आपण पहिला पाहूया ॲरिस्टॉटल. ॲरिस्टॉटल हे जे आहे ते ग्रीकचे थोर तत्ववेत्ते होते. त्यांनी इसवी सन पूर्व 300मध्ये डी एनिमा नावाचा ग्रंथ लिहिला. हा मानसशास्त्राचा वरील पहिला आद्य ग्रंथ म्हटला जातो. दी एनिमा हा आत्म्याविषयीचा ग्रंथ आहे. यावरून मानसशास्त्र म्हणजे आत्म्याचे शास्त्र ही मानसशास्त्राची पहिली व्याख्या ॲरिस्टॉटलने तयार केली आहे. मग पण आत्मा म्हणजे काय असा प्रश्न निर्माण झाला. त्या प्रश्नावरील पुढे प्लेटो यांनी, ग्रीकच्या प्लेटो यांनी रिपब्लिक नावाचा ग्रंथ लिहिला. त्यामध्ये व्यक्तीच्या व्यक्तिभिन्नतेवर विचार मांडले. तसेच त्यांच्या बालकांच्या ज्या अध्ययनविषयक विचार सर्वप्रथम त्यांनी बालकाच्या अध्ययनविषयक विचार सर्वप्रथम सुचवले. ही बालकाला अध्ययने त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण छंद व गुणधर्मानुसार द्यावे. क्युटिलियन हे युरोपियन. आता बघा क्युटिलियन, आता हे क्युटिलियनचं एवढं महत्त्वाचं नाही आहे. पुढे बघूया मॅकडुगल. मानवी मन, त्यांच्या ज्या मानसशास्त्राची व्याख्या होते त्यामध्ये मानवी मन हे सर्वप्रथम त्यांनी त्याबद्दल मांडलं होतं आणि ते चांगलंही प्रकारे वाटलं आपल्याला. आत्म्यासंबंधीचे प्रश्न व उत्तरे न मिळाल्याने मानसशास्त्र म्हणजे मनाचा अभ्यास करणारे शास्त्र अशी करण्यात आले. पण पुन्हा आत्म्याप्रमाणे अनेक प्रश्न समोर आले की मन म्हणजे काय, ते कोठे असते, मन महत्त्वाचे की बुद्धी. म्हणजे मॅकडुगलने मानसशास्त्र ही मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र अशी व्याख्या केली आहे. मॅकडुगलने काय कशी व्याख्या केली आहे तर मानव मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र हे मॅकडुगलने तयार केलेली मानसशास्त्राची व्याख्या आहे. पुढे त्यामध्ये सुधारणा होऊन विल्यम वुंट यांनी बोधावस्था याला महत्त्व दिले. इसवी सन 1879 विल्यम वुंट यांनी जर्मनीतील लाइप्झिग मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन करण्यात आली, म्हणून त्यांना प्रायोगिक मानसशास्त्राचे जनक म्हटले जाते विल्यम वुंटना. तर त्यांनी जी मानसशास्त्राची व्याख्या केली आहे त्याला त्यांनी बोधावस्थेचे शास्त्र असे म्हटले आहे. त्यानंतर म्हणजे त्यांनी अवस्थाचे शास्त्र म्हटले. त्यानंतर सिगमंड फ्रॉइड यांनी प्रसिद्ध मानसशास्त्र होते. त्यांनी मनाचे बोध व अबोध असे दोन भाग पाडले व बोधावस्थेमध्ये व अवबोध अवस्थेपेक्षा अवबोध मनातील भावना, विचार व कल्पनांचा प्रभाव पडत असतो अशी त्यांनी व्याख्या केली. तर मानसशास्त्र हे अबोधावस्थेतील अनुभवांचे शास्त्र बनले. सिगमंड फ्रॉइड यांची ही व्याख्या होती. त्यानंतर वॅटसन यांनी वर्तनविषयक व्याख्या मांडली. हे अमेरिकेतील वर्तनवादी मानसशास्त्र होते. त्यांनी मन व बोधावस्था जुगारून त्यांनी मानवी मनाचे शास्त्र हे मानसशास्त्र अशी व्याख्या तयार केली. त्यानंतर किंग, मॉर्गन आणि रॉबिन्स यांनी मानवी आणि मानवेतर प्राण्याच्या वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या तयार केली. अशा वेगवेगळ्या मानसशास्त्रांनी वेगवेगळी अशी ही यांची वेगवेगळ्या ह्या व्याख्या त्यांनी स्वतः तयार केलेल्या आहेत. तुम्हाला यावर नक्कीच TETला एक प्रश्न विचारला जातो, एक किंवा दोन प्रश्न यावर आलेले असतात. तर ते प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला अगदी म्हणजे म्हणतात ना व्यवस्थित सोडवायचे असते, कारण मानसशास्त्र हा विषयामध्ये फार डिफिकल्ट वाटतो अभ्यास करताना. तर हा डिफिकल्ट वाटू नये यासाठी तुम्ही काय करायचं, ह्या सतत ह्यांच्या ज्या मानसशास्त्राच्या व्याख्या आहेत त्या लक्षात ठेवा, कारण याच्यातली एक तरी व्याख्या ही तुम्हाला नक्कीच या परीक्षेमध्ये 2025च्या नोव्हेंबरच्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच दिसणार आहे. तर तुम्ही हे पुन्हा एकदा स्क्रीनशॉट घ्या किंवा स्टॉप करून.